आपलं पोरगं साहेब झालं पाहिजे, आपली पोरगी पण साहेब झाली पाहिजे, अधिकारी झाली, त्याला असं थाटात म्हणले पाहिजे साहेब आला. ते आरक्षण आपण आता मिळवत आणलंय, राहिलेलंही आरक्षण 29 ऑगस्टला मिळवणार नाही मिळणारं, 70 वर्षात नाही मिळणारं आपण मिळवलं. याच्यामुळं एक जीवानं विश्वास ठेवायचा, एकजुटीनं राहायचं सगळ्यांनी आणि असं झटून राहायचं. 29 ऑगस्टला इतके मराठी मुंबईत गेले पाहिजे आता की अशा रांगाच लागल्या पाहिजेत. खरं सरकारने आमची फसवणूक केली. कशी? तुम्ही अधिसूचना काढली पण अंमलबजावणी केली नाही ना, ती फसवणूक झाली. पण मुंबईत गेलो तर कायदाच बदलून आलो, दुरुस्तच करून आलो. ही लहान किल्ला सर केलेला नाही आहे, ही लहान गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. फक्त आता त्यांनी अंमलबजावणी केली नाही, सगळ्यांना बक्षीस त्यांना एकट्याला नाही तर जेवढे जेवढे हाणाले इथं पोलीस होते त्यांना सगळ्यांना बक्षीस आहे.
इथं फसवलं.
आम्हाला ते विषय काढला की चीड निर्माण होती. माझ्या डोळ्यासमोर तो हल्ला येतो लगेच. आमच्या आई बहिणी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, एवढा आक्रोश आणि किंकाळ्या होत्या तरी तुम्ही मारत होता. इतक्या क्रूरपणानं हिटलरनं आणि इंग्रजांनी सुद्धा केलं नसतं, इतका क्रूर प्राणघातक हल्ला आमच्यावरती त्यावेळेस त्यांनी घडून आणला.
महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त संख्येने असणारा मराठा समाज शासनाच्या योजनापासून किंवा आरक्षणापासून वंचित होता. याच समाजाच्या नावावर अनेक जणांनी स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतली, परंतु हा समाज अलिप्तच राहिला. परंतु एक सर्वसामान्य व्यक्ती समोर आला आणि त्यांनी समाजाच्या पदरात खूप काही पाडून घेतलं असलं तरी अजूनही ज्या काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत ते अजूनही शासन दरबारी प्रलंबित आहेत. आता याच अनुषंगाने परत एकदा मुंबई वारीची तयारी सुरू झालेली आहे. तुम्ही अर्थातच आपल्यासोबत कोण आहे नाव ओळखलं असेल, मनोज जरांगे पाटील आपल्यासोबत आहेत आणि कशी तयारी सुरू आहे या अनुषंगाने आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम प्रारंभमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
कशी आहे तब्येत आता?
बरी आहे तब्येत, बरी आहे.
मुंबई वारी परत एकदा करताय, कशी तयारी?
हो, शेवटी काय आहे, समाज आपल्यासाठी प्रथम मायबापाच्या रूपात, त्यामुळं आपण ज्या समाजाला संकटातून बाहेर काढायचं की जे स्वप्न बघितलेलं आहे आम्ही गोरगरीब मराठ्यांनी की आपलं पोरगं साहेब झालं पाहिजे, आपली पोरगी पण साहेब झाली पाहिजे, अधिकारी झाली, त्याला असं थाटात म्हणले पाहिजे साहेब आला. गरिबाच्या लेकराला आणि त्या लेकराच्या आईबापाला ही शब्द ऐकायला नाही मिळत. त्याचं कारण असं आहे की एक तर आम्ही शेती कसतो त्याच्यामुळे आम्ही गरीब आहेत, आणि दुसरं असं आहे की आम्हाला आरक्षण नसल्यामुळं जे साहेब शब्द आमच्या कानावर ते ऐकायचं आहे आम्हाला ते येत नाही. त्यासाठी ही सगळे जे आम्ही झटून जे काम करतोय 2 वर्षापासून की आपल्या गरीब शेतकऱ्यांचे पोरं साहेब झाल्या पाहिजे, आईबापाच्या हातातली आऊत काठी सुटली पाहिजे.
त्यांनी किती दिवस दारिद्र्यात जगायचं, किती दिवस काबड कष्ट करून जगायचं आईबापाने. आणि ते आईबाप कष्ट कोणासाठी करतो? आपले लेकरं अधिकारी व्हावेत म्हणून, उच्च शिक्षण घ्यावेत, मोठं व्हावं म्हणून. ते स्वप्न साकार होत नाही आरक्षणामुळं. ते आरक्षण आपण आता मिळवत आणलंय. राहिलेलंही आरक्षण 29 ऑगस्टला मिळवणार आहे. फक्त मराठ्यांना माझी विनंती, झटून राहावं. कोणी काही सांगितलं ना भूल थापाला बळी पडायचं नाही कोणाचं, दुसऱ्यावर विश्वास नाही ठेवायचा. तुम्ही माझे मायबाप आहेत, मी तुमचं लेकरू म्हणून काम करतो. तुमच्या घरातलं लेकरू आणि मी वेगळं बघायचं नाही. आपल्या लेकरावरती जितका विश्वास आहे तितकाच पक्का विश्वास ठेवायचा आणि असा झटून राहायचं. कोणी काय म्हणायलं ना आपण अजिबात ऐकायचं न मिळणारं 70 वर्षात न मिळणारं आपण मिळवलं. याच्यामुळं एक जीवानं विश्वास ठेवायचा, एकजुटीनं राहायचं सगळ्यांनी आणि असं झटून राहायचं. 29 ऑगस्टला इतके मराठी मुंबईत गेले पाहिजेत आता की अशा रांगाच लागल्या पाहिजेत, मुंग्यासारख्या रांगाच रांगा, कुंकड बी नुसतं भगवत दिसलं पाहिजे वादळ, इतक्या ताकदीने लागा. आणि तयारी सुरू झाली. आदेश, सूचना असं काही वाट बघत नाहीत मराठी. गावागावात गाड्या बुकिंग करायला सुरुवात झाली. वर्गणी गावागावात गरीब मराठ्यांची सुरू झाली. ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रका, जिपा, रिक्षे बुकिंग करायला पिकअप सुरू झालं.
पाटील, तुमच्या शब्दावर समाज रस्त्यावरही उतरला, अनेक वेळा उतरलाय, मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत तुमच्या, परंतु समाजाच्या पदरात म्हणावं असं पडलं नसल्यामुळं तुम्ही परत एकदा मुंबईवारी करताय. ज्यावेळेस मुंबईवारीला वाशीहून आपण वापस फिरलात, तो निर्णय चुकला असं वाटतंय?
नाही नाही, आम्ही कशामुळं नाही म्हणतो की 2012चा कायद्याने ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे आणि आम्हाला आरक्षण पाहिजे ओबीसी. मग कायदा दुरुस्त करावा लागतो, त्याच्याशिवाय तुम्हाला ओबीसी आरक्षणात सगळे सोयरीची अंमलबजावणी होणार नाही. मग 2012ची कायद्याची दुरुस्ती करून त्यांनी अधिसूचना काढली सगळे सोयरे आरक्षणात जाण्यासाठी. मग त्याच्यावर हरकती घेतल्या, त्याच्यावरती हरकती घेतल्या. आता हा एक मात्र खरं आहे, सरकारने आमची फसवणूक केली. कशी? तुम्ही अधिसूचना काढली पण अंमलबजावणी केली नाही ना, ती फसवणूक झाली. पण मुंबईत गेलो तर कायदाच बदलून आलो, दुरुस्तच करून आलो. ही लहान किल्ला सर केलेला नाहीये, ही लहान गोष्ट नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. फक्त आता त्यांनी अंमलबजावणी केली नाही, इथं फसवलं. जसं की तुमचं जर म्हणणं असेल किंवा एखाद्या बांधवाचं जर म्हणणं असेल असं की आपण मुंबईला गेलो होतो आणि मग माघारी आलो होतो अर्ध्यातूनच आणि लगेच अंमलबजावणी व्हायला पाहिजेत, असं होत नसतं. त्याच दिवशी अंमलबजावणी होणार. म्हणजे उदाहरण सांगतो तुम्हाला, एखाद्या शेतकऱ्याने आज जमिनीची खरेदी केली, आजच त्याचा फेर झालाय, मला भारतात एखादं उदाहरण दाखवा, त्याच्या जमिनीचा फेर आजच वाढलाय बा. त्याला प्रक्रिया आहे. रजिस्ट्री झाल्याच्या नंतर तलाट्याकडं, मंडल अधिकाऱ्याकडं, चलन भरून तहसीलदाराकडं आणि नंतर मग ती फेर वाढायला पुन्हा मंडल अधिकारी तलाट्याकडे येणार. ही प्रक्रिया तसंच असतंय. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जायचंय तर 2012चा कायदा दुरुस्त केला, अधिसूचना काढली, आता त्याच्यावर हरकती सुरू आहेत.
आता अंमलबजावणी व्हायला पाहिजे. नाही केली मुंबई जाम.
जो लाठी हल्ला झाला त्यावेळेस जे पोलीस अधीक्षक होते तुषार दोशी म्हणून, त्यांना आता साताऱ्याचं पोलीस अधीक्षक दिले, हे बक्षीस वगैरे म्हणून असं काय?
हो, ते सगळ्यांना बक्षीस आहे, त्यांना एकट्याला नाही, तर जेवढे जेवढे हाणाले इथं पोलीस होते त्यांना सगळ्यांना बक्षीस आहे. आम्हाला ते विषय काढला की एक चीड निर्माण होती. माझ्या डोळ्यासमोर तो हल्ला येतो लगेच. आमच्या आई बहिणी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, एवढा आक्रोश आणि किंकाळ्या होत्या तरी तुम्ही मारत होता. इतक्या क्रूरपणानं हिटलरनं आणि इंग्रजांनी सुद्धा केलं नसेल. इतका क्रूर प्राणघातक हल्ला आमच्यावरती त्यावेळेस त्यांनी घडून आणला आणि इतका मारलं म्हणजे तुमच्या घरातली जशी तुम्हाला आई वाटते तशीच ही आमची मराठ्यांची प्रत्येक मायमाऊली ही आमची आई, ती जर रक्ताच्या थारोळ्यात पडली आणि तिला थारोळ्यातून उचलायला सुद्धा कोण नाही. इतका भयंकर तांडव त्यावेळेस त्यांनी केला. त्यातून थेंबभर पाणी पाजायला सुद्धा घोटभर पाणी पाजायला माणसं नव्हती. इतके हाल आमच्या लोकांचे झाले. कोणाला तरी जीव वाचवावं, कुठंतरी अडून लपावं अशी परिस्थिती लागलेल्या लोकांची झाली होती. पण आसपास सैराभैरा पळणारे फक्त लोक होते, तिथं कोणी नव्हतं. ह्या लोकांना मारणाऱ्यांना कायमचा बडतर्फ करायला पाहिजे होतं. बढती तर ही त्यांच्या आयुष्यात कानावर शब्दसुद्धा पडायला नाही पाहिजे त्या अधिकाऱ्यांच्या. कायमचा बडतर्फ करून उलट त्यांना शिक्षा दिली पाहिजे. पण मायबाप मराठा समाजानं सुद्धा ही प्रश्न जबाब विचारला पाहिजे सरकारला. 100% सगळ्यांनी जबाब विचारला पाहिजे. हल्ला का केला याचं उत्तर दे, आरक्षण का देत नाही उत्तर दे, ही जबाब विचारला पाहिजे. हां, जातवान खानदानी मराठी आहेत आपण आणि आपल्या आई बहिणीवर हात पडतो त्यावेळेस आपण बघायची भूमिका नाही घेतली पाहिजे. आपण सरकारला जाब विचारला पाहिजे. हल्ला का केला जाब विचारायचा. कुणबी आरक्षण कशामुळे देत नाही तू, ह्यो पण जाब विचारायचा. तुम्ही लाखो पोरांवरती खोटे केसेस काय केले ही जाब विचारला पाहिजे. बलिदान आमच्या कुटुंबाचे गेलेत, आत्महत्या केल्यात मराठ्यांच्या पोरांनी, तो आरक्षण दिलं असतं सरकारने तर हे बलिदान गेले नसते आमचे, ही जाब विचारला पाहिजे. तुम्ही त्या कुटुंबाला नोकरी आणि तो निधी का देत नाही हे सुद्धा जाब विचारला पाहिजे सगळ्यांनी. हैदराबादचं गॅजेट तुम्ही कसं काय लागू करत नाही जाब विचारला पाहिजे. रक्त सळसळलं पाहिजे घराघरातल्या मराठ्यांना. आयतं मिळत नसतं मराठ्यांना, आपल्याला झिजावं लागतं, संघर्ष करावा लागतो आणि तो आपल्याला करावा लागणार आहे 29 ऑगस्टला पुन्हा. सहजासहजी आपल्याला पलंगावर कोणी आणून देणार नाही. आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे, झटून राहावं लागणार. इथं रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या तरी मागं कोणी हटलं नाही. इथं औषधोपचाराला सुद्धा पैसे नाहीत तरीही कोणी या समाजासाठी मागं हटलं नाही. म्हणून मराठ्यांनी सुद्धा ताकदीनं या आंदोलनात उभा राहायला पाहिजे. नसता समाज आणि समाजाचे लेकरं कधीच मोठे होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. इमानदारीनं झटून राहून एकजुटीनं आपण ताकदीनं कामं सोडून मुंबईकडे 29 ऑगस्टला निघलं पाहिजे. आपला दरारा काय असतो, मराठा म्हणजे काय आणि मराठ्यांचं वादळ भगवा म्हणजे काय असतं? कोणत्याही रस्त्यावरती अशा मुंग्यासारख्या लाईनी लागल्या पाहिजेत, 50-50 100-100 किलोमीटर मोजता सुद्धा नाही आल्या पाहिजे, अशा थरथर कापले पाहिजे सगळे. एवढा दबदबा वर्षातून 6 महिन्यातून एकत्र आलंच पाहिजे. कधीच म्हणायला नाही पाहिजे मराठ्यांनी. आणि क्षत्रिय मराठ्यांचं रक्त म्हणू बी शकत नाही की बार बार कवर जायचं, बार बार जावंच लागतं. छत्रपती शिवराय सुद्धा वारंवार बार बार लढले, तेव्हा स्वराज्य मिळालं, अन्याय अत्याचार तवा बंद झाला. असा एका दिवसात नाही झाला. मराठ्यांवरती 70 वर्षापासून 75 वर्षापासून स्वातंत्र्य मिळाल्यापासून अन्याय तो दूर करायला इतकं किचकट करून ठेवलेलं यांनी. ती किचकट प्रक्रिया तोडता तोडता आपण इथपर्यंत पोहोचलो. 2 वर्षात फक्त 4 कोटीपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले. ही प्रचंड मोठा मराठ्यांचा इतिहास आहे, ही लहान गोष्ट नाही आहे. म्हणून आपल्याला टप्प्याटप्प्यानं सारखं लढावं लागणार. 4 पावलं मागं, 4 पावलं पुढं, असं कदरणारा मराठा नसतो. मी कदरलो का? अरे चालता येत नाही, उठता येत नाही. क्षेत्रीय मराठ्यांच्या अवलाद आहे, खास ओरिजिनल. गरीब शेतकरी मराठ्यांच्या अवलाद आहे, हटतच नाही. तू ज्याला टाक, तुला मला काय बदनाम करायचं तर मी भेट नसतो आणि मागं सरकत नसतो. असंच कणखर वागायचं सगळ्यांनी. निवार बुद्धीचं जे म्हणतात का ग्रामीण भागात आपल्यात निवार बुद्धीचं हो, त्यासंग डोकं लावायला परवडतच नाही. असं निवार राहायचं कणखर आणि सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं. असं बोलायचं नाही कधी की बार बार का बाबा आता कवर बा. वारंवार छत्रपती शिवरायांचे विचार आपण डोक्यात घेतले पाहिजे. काही वेळेस गनिमी कावा, काही वेळेस समोरासमोर, पण हटायचं नाही. वर्षाला, 6 महिन्याला, 2 वर्षाला छत्रपती शिवराय लढत होते, तेव्हा एवढं मोठं देशाला स्वातंत्र्य हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. हे साधी गोष्ट नाही आहे. म्हणून आपल्याला बी 70 वर्षाचा हे किचकट अन्याय बंद करायचा. म्हणून आपण सुद्धा ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे निघाला पाहिजे. 2-2 दिवस कामं सोडून द्या, जाऊ द्या, तुम्हाला काम आहे लई. हे सगळ्यात सोपा प्रश्न. दैनिक प्रारंभच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांग, काम आहे ना फक्त मुंबईला वाटा लावायला मी एकटा बसतो तिथं. फक्त मुंबई पोस्ट सगळे चला, ट्रॅक्टर, जिपा, मोटरसायकली सगळं काढा, तुमच्या टेम्पो फेम्पो ट्रका काही ठेवू नका, पिकअप, रिक्षे फिक्षे चट, ज्याला रिक्षे काय वाहनं मिळणार नाही ते मोटरसायकल काढा आपण आपल्या घरच्या. फक्त 27-28 ऑगस्ट 2 दिवस मला फक्त मुंबईला वाटा लावायला चला, मी एकटा तिथं बसतो, मी आणतो आरक्षण तुम्हाला, आणि तुम्ही कामं करायला शेतात माघारी या सगळे. फक्त 2 दिवस मला आशीर्वाद द्यायला चला सगळे, पण शेतकरी मराठी, कर्मचारी मराठी, व्यावसायिक मराठी, राजकारणी मराठी, बिल्डर मराठी, कॉन्ट्रॅक्टर मराठी, पोलीसमधले, आरोग्यामधले, रेल्वेमधले, महसूलमधले, डॉक्टर, शिक्षक, मास्तर, सगळे वकील, सगळे आपण आपल्या घरात गाड्या लावताना फक्त घरात लावू नका, रोड निपाळवा, फक्त आशीर्वाद द्यायला. हे कसं आरक्षण देत नाही ना मी बघतो, तुम्ही काळजी करू नका त्याची. हा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे म्हणूनच न मिळणारं 70 वर्षातलं मिळून दिलं. आणि शब्द आहे आपला, यावेळेस मी माघारी येत नसतो. हा, आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नसतो. हा, मुंबई तिकडे बंद पडून नाही सुरू होते, मी बी येत नसतो आणि मग मराठी येत नाही. हा, बघ म्हणा माझ्या टायमाला काय होतं.
पण पाटील, त्याच दिवशी एक लॉंग मार्चचं सुद्धा आयोजन होतं, हे मुद्दाम सुरू आहे?
नाही नाही, मी नाही देत तसले, ते जाऊन तिकडे. आपलं समाजाच्या हिताचं बोला, समाजाचं वाटोळं होणारे आणि जाती जाती तेढ निर्माण करणारे, एका ताटात सुखानं जेवणारे, आम्ही रोज एका गावात सुखानं नांदणारे आणि याच्यात दरी निर्माण करणाऱ्या लोकांना मी मोजित नाही गिनीत
पाटील, संतोष देशमुख प्रकरणात तुम्ही सुरुवातीला सक्रिय भूमिका घेतली, यामुळे सगळं यंत्रणा हलली, परंतु नंतरच्या काळामध्ये तुम्ही त्यात जास्त दिसून नाही आले, नेमकं काय?
नाही. त्या मॅटरमध्ये काय राहिलं? समजा मॅटरमध्ये कधी असतो माणूस, गुन्हे नाही दाखल झाले, आरोपी अटक नाही झाले तर असतो. आता ते आरोपी पण अटक झालेत, गुन्हे पण दाखल झालेत आणि ती सुनावणी पण सुरू झाली. त्यामुळे आता त्यात काही नाही, हा अन्याय काय असेल तर मग ठीक आहे, ज्यावेळेस देशमुख कुटुंब हाक मारेल त्यावेळेस तर जाणारच आहे. सध्या मी त्या मॅटरमध्ये नाही, ते स्पष्ट स्पष्टच असतं आपलं. कारण आपण पापात वाटेकरी व्हायला मोकळा. आम्ही आमचा मराठा समाजाने आम्ही सगळेजण सगळे सहआरोपी झाले पाहिजे म्हणून सांगत होतो. आणि काही जणांचं म्हणणं होतं की आम्ही ठरवलं की सहआरोपी होऊ द्यायचे नाही, आणि मग इकडं लोकां मराठ्यांना बोंबलून काय उपयोग आहे, म्हणजे तुम्ही वाचवताय म्हणल्याच्या नंतर. त्यामुळे तो विषय ते त्यांच्या स्तरावरती ते त्यांनी बरोबर काय विल्हेवाट लावायची, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, कोण कोण आहेत त्याच्यात, ते मराठा समाजाला काही दिवसांनी कळणारच आहे. पण त्यात सुटत कोणी नाही. हां, त्याची काही काळजी करायची गरज नाही. हां, सुटत कोणी नाही आणि सुटल्यावर बघू मग काय करायचं. आम्ही आहेत त्यांच्यासोबत आहे, देशमुख कुटुंबासोबत.
पाटील, तुम्हाला एकटं पाडण्याचा डाव सुरू आहे का किंवा बदनाम करण्याचा? कारण की तुमच्यासोबत पूर्वीचे जे सहकारी होते तेही दिसत नाहीत आणि तुम्ही जो लढा सुरू केलेला आहे त्यात तुम्ही काय माघार घेत नाही, त्यामुळे काही असं सुरू आहे?
सरकार मला एकटं पाडतंय हे जो तुमचा प्रश्न आहे ना, तर एकतर याचं उत्तर असं आहे की पहिल्यापासून मी एकटाच आहे. हां, मी हा ना, नाही नाही, समाज मला कसं काय सोडीन, त्यांच्या लेकराचं कल्याण करतोय मी, ते कसं काय सोडीन.
एकटं म्हणजे समाजापासून.
ते दुसरा प्रश्न तुमचा बरोबर आहे, समाज नाही, सहकारी जो शब्द आहे तुमचा ते सहकारी नाहीत. ते कुणी तिकिटं मागायला आले, ते राजकीय स्वार्थ साधायला आले, ते होते. ते माझा समाज नाही कमी होऊ शकत कधी.
ते भावी आमदार तेवढे फक्त तुटक गेले, ते 1000 1,500 काय असते का ते फक्त तुटक गेले, कारण त्यांना गोरगरिबाचा फायदा उचलायचा असेल. त्यात बी काही जण आहेत, पुरे नाहीत ते भावी आमदार, काही आणखीनच तितके सक्रिय ताकदीनं. फक्त आता काय असतं, कुणीतरी म्हणायचं मराठा समाज आता मागं नाही राहायला, आणि मग मला थोडा राग येतो, मग मी म्हणतो यांना दाखायचंच मराठी एक आहे, आणि मग मी दाखवतो. आपण ते कवर दाखायचं माझ्या डोक्यात आलं आता, कारण एकदा असंच म्हणले ते मराठी मागं नाही, जिथं 2-2.5 कोटी होते आंतरवाली, ते झालं लोकसभा झाली की म्हणले आता कोणी नाही मागं राहिले यांचे. मग ते आम्हाला इथून राग, मग आम्ही मराठी आव्हान करतो, चला या रे एका जागेवर सगळे मराठी तुटून येतात लगेच. दुसऱ्यांचे नारायणगडावर दाखल, त्यांची बोलतीच बंद पडली तेव्हापासून. पण ते आमच्या डोक्यात आलं कसलं तरी येतंय आग्रह, आणि ते म्हणतंय यांच्या मागं मराठी नाही राहिले, आणि आपण उगाच ताराला लागतो आणि उगाच मराठ्याचं पळायला घेणं देणं. मला माहिती आहे मराठी आम्ही आमच्या एका जागेवर गरीब आणि आम्ही कुणी म्हणताय म्हणून मराठीला पळवायचं नाही, वेळेवर ताकदीने देते. ज्याला कोणाला वाटतं ना त्याने 29 ऑगस्टला बघायला ये मला, हा तुपल्या आई बाप सगळे घेऊन ये मला, आणि मोजेव मराठी किती आहेत म्हणजे तो पुरी खानदान अवकात गेली ना पुरी, तरी तो ह्या बापाला मोजणं होणार नाही आणि तो ह्या पुऱ्या पिढ्याला मोजणं होणार नाही, इतके मराठी 29 ऑगस्टला येणार. त्याची काळजी नाही करायची. आता कुणी म्हणतंय म्हणून का रोज लाख लोक घेऊन हिंडू का आता संग, असं कुठं असतंय का? मला पक्की खात्री माझा समाज काय आणि मी काय वाईट करतो ह्यो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तुमच्या लेकरा बाळाला मराठ्यांच्या आयुष्यात कोणी काही मिळू दिलं नाही, ते मिळून द्यायचं काम केलंय. तीळ तीळ जीव जाळलाय, उपाशी तापाशी राहून समाजाच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला दिले, त्यांच्या लेकरासाठी झटतोय साहेब मी. ते कसं काय लांब जातील? त्यांच्या लेकरासाठी आमदार खासदार मंत्र्यांनी झटायला पाहिजे होतं, कारण त्या गरीब मराठ्यांनी त्यांना आमदार मंत्री केल्या. ते नाही झटत त्यांच्यासाठी, मी झटतोय गरीब मराठ्यांचे लेकरं साहेब व्हावात, अधिकारी व्हावात, पोरी मोठमोठ्या इंजिनियर व्हावात, डॉक्टर व्हावात, MBBS करावं त्यांनी. मी झटतोय त्यांच्या लेकरांसाठी. माझ्या मराठ्यांना गरिबाला कमी फीस लागावं शिक्षणात म्हणून आरक्षण देतोय. त्यांना नोकरीत हुकू नाहीत कुठं, त्यांना सगळ्या योजना मिळावं राज्याच्या केंद्राच्या. आता OBC Kunbi प्रमाणपत्र ज्याच्याकडे त्याला घरकुल आहे, राज्याच्या केंद्राच्या कृषीच्या सिंचनाच्या योजना आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या सगळ्या मराठ्यांना योजना आहेत, कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना. त्यामुळं मराठ्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घेतलं पाहिजे. एक महत्त्वाचा विषय काढला तुम्ही, बरं झालं. आपल्या प्रारंभ चॅनलच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या जनतेला ते सांगता येईल. आज मी बीडच्याही बऱ्याच बांधवाला हे सांगितलं आहे की मराठा समाजात थोडा गैरसमज आहे. असा गैरसमज आहे की आरक्षण कुणबी हे फक्त शिक्षणात नोकरीत आहे. 100% मराठ्यांपैकी 60% मराठ्यांचा गैरसमज.
मग ते काय करतात, काही जण प्रमाणपत्र काढत नाहीत. का काढत नाहीत? त्यांच्या घरात शिकायला कोणी नाही. त्यांना काय वाटतं, आपल्या चुलत्याचं निघालेलं आहे ना, जेव्हा पोरगं मोठं होईन किंवा नातू पण तू मोठं होईन तवा काढू, कुठं चाललाय आता असं वाटतंय. पण त्यांना ज्यावेळेस हे माहीत होईल की कुणबी प्रमाणपत्रावर योजना सुद्धा भरपूर आहेत, घरकुलं येणार आहेत, केंद्राच्या राज्याच्या योजना आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या योजना आहेत, फवारे आहेत, पत्रे आहेत, गिरण्या आहेत, त्याच्यात काय काय आहेत, बैलगाड्या आहेत, रोटावेटर आहेत, पत्रे आहेत, अनेक गोष्टी आहेत. काय बी बियाणं येतं पंचायत समितीचे, त्याचे घरकुलं अनेक भरपूर आहे हो त्याच्यात सांगायसारखं, म्हणजे इतकं आहे. सिंचनाच्या कृषीच्या योजनात केंद्राच्या, हे समाजाला माहीत होणं लय गरजेचं आहे. मग ते प्रमाणपत्र काढतील पटापटा. म्हणून आव्हान आहे माझं मराठा समाजाला, ज्यांच्या ज्यांच्या नोंदी निघाल्या सगळे कुणबी प्रमाणपत्र काढून घ्या. जरी घरात कोणी शिकायला नसेल तर योजना सगळ्या भेटतील. त्याच्यातून आपण आणखीन थोडे थोडे मोठे होत चलू, पैशावले होत चलू, आपल्या संसाराला हातभार लागेल. आणि तुमचा शेवटचा प्रश्न तो की मराठा समाज, मला तरी वाटतं मी जिवंत आहे तोवर तरी समाज तुटणार नाही. कारण त्यांच्या लेकरावर उंचीवर न्यायचं काम मी करतोय, मराठीचे त्यांच्या लेकरा बाळासाठी झटतोय, त्यांना उच्च स्तरावर न्यायचं आहे. मला मोठ्यातला मोठा साहेब बनलेला बघायचं, मोठ्यातला मोठ्या अधिकारी साहेब बनायचं पोरगी बघायची. गावात गरीबातल्या गरीब मराठ्याला सॅल्यूट मारला पाहिजे लोकांनी, तुमचं पोरगं साहेब झालं, तुमची पोरगी साहेब झाली, इतकं पुण्याचं काम करतो. ते माझ्यापासून कसं का लांब जाते? म्हणजे त्यांच्यासाठी जे करीत नाही त्याच्या संग पळते का? आणि मी त्यांच्यासाठी करतो, रक्त जाळतोय, उपाशी तापाशी राहतोय, जीव धोक्यात घालतो, आणि ते मला सोडतील? आणि काय कारण सोडायचं? त्यांच्या लेकराला 100 पिढ्या उडणार नाही इतकी मोठी गोष्ट आम्ही त्यांना द्यायलो, आयुष्याची रोजीरोटी द्यायलो, पोटाला भाकर द्यायलो लेकी बाळींच्या, लेकरा बाळांच्या, मराठींच्या. ते कसं काय कुठं जातील? हे काय आहे? हे सरकार मधले माह्यावर चालणारे पिल्लू सोडीत येत, जसं की ते EWS सारखं, EWS SEBC दिले, हे नाही EWS बंद केलं, ते नाही, मला सांगायचं तुम्ही बंद केलं, मग काय संबंध आहे? मराठ्याने जॉब विचारला पाहिजे सरकारला, तो आमचं EWS कमून घातलं, मग चल दे माघारी. ते आमच्या आमच्यात हे लावते, पण मराठीला हुशार आहेत, त्यांना कळालं आता हे आपलं पोरगं आपल्यासाठी, मनोज जरांगे पाटील हे आपलं पोरगं आपल्यासाठी झटून लढतंय, यांचं पोट दुखत आहे, हे मुद्दाम जरांगे पाटलाला बदनाम करतील, त्यांना अडचणीत आणते, षडयंत्र रचित, त्यांचं माझ्यावर केसेस करतात, माझ्यावर यासाठी लावतात, खोटं खोटं बदनाम करतात. हे आता मराठीनं ओळखलं, त्यामुळे मराठी त्यांना गिनीत नाही. हां, कारण हे बघा, मी माझी पाटणं थोपटीत, पण समाजाला मग मी इमानदारीने एवढं लढतोय ना, हा बघ, इतकं इमानदारीने नाही लढत कोणी. आणि 24 तास तर अजिबात नाही, रोजानं लावल्यासारखंच खेळ आहे आपला. 24 घंटे एकच काम करतो फक्त, आणि मराठी आणि मराठी, आणि ते कसं सुधारते एवढंच काम करतो, दुसरं कामच करत नाही. त्यांना जिथं अडचण येईल माझ्या परीनं मला जितका प्रयत्न करता येईल तितका मी करतो. शेवटी मी काय एखादा अधिकारी नाही किंवा काय नाही, पण मला जितका प्रयत्न करता येईल, गरीब शेतकऱ्यांचे शेतीचे प्रश्न असले तरी सोडवायचं काम करतो. त्यांचं नोकरीचं असला, कसल्या अडचणी असल्या तरी मी सोडवायचं काम करतो. त्यांच्या घरगुती गोष्टी असल्या तरी मी सोडायचं काम करतो. मी किमान प्रयत्न तरी करतो, तळमळीना माया तरी दाखवतो. कोणाचा दवाखान्यात असन, कोणाच्या केसेसचं असन, कोणाचा बांधाचा असन, कोणाचा वावराचा असन, कोणाचं वैयक्तिक काही व्यवहार असेल, कोणाचं काय असेल, मी वाद असे होऊ देत नाही. आणि जवळपास मी सगळ्याच जातीचे करतो. तुम्हाला आजच उदाहरण करायचं ठरलं तर तुम्ही योगायोगाने आलात. आज बीडचे दोन प्रकरण होते, एक होळचं केस तालुक्यातल्या आणि एक मऊच, दोन्ही वेगळ्या वेगळ्या कास्टचे लोक होते. माननीय जिल्हाधिकारी महोदयांना, तहसीलदार महोदयांना बोलून त्यांना सांगितलं, बघा हो, गरिबाचे लोक आहेत, त्यांना न्याय मिळेल, कारण त्यांचे कामं असे आहेत की त्यांना कोर्टाचे आदेश आहेत, तरी पुढचे जुमानत नाही आहेत, म्हणजे कोर्टापेक्षा जास्त दाद आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता कलेक्टर साहेब, SP साहेब करतील नीट त्यांना. म्हणजे मी सगळ्यांचे दुःख वाटून घ्यायचं काम करतो. आणि समाज कुठं जाईल? आणि नुसतं मराठ्याचं नाही, सगळ्याच जातीचं करतो. कारण मी ज्या जातीत जन्मलो, माझं देणं लागतं भाऊ त्या जातीसाठी करणं. नुसतं काय जिंदगीचा उपयोग आहे? नुसतं मराठा म्हणून जगायचं आणि मराठा म्हणून हागून हागून मरायचं. मराठा म्हणून जन्मलो ना, क्षत्रियाचं रक्त खेळतं ना अंगात, मराठ्यांसाठी काहीतरी करायचंच आणि कट्टर राहायचं, कणखर राहायचं, भ्यायचं अजिबात कोणाला नाही, कोणाच्या काय बापाची भाकर खात नाही आपण. आपल्याच आईबापा कष्ट करतात, तेल मीठ आणतात आणि आपल्याला मोठं करतात. कोणत्या आंडो बांडोला मोजायची गरज नाही. निर्भीड कणखर राहायचं मराठ्यांनी सुद्धा, अजिबात भ्यायचं नाही कोणाच्या काय बापाची भाकर नाही खात आपण. मी बघतो कसं काय आरक्षण मिळत नाही, मराठ्याला योजना कसं काय मिळत नाहीत, मराठे कसं काय मोठे होत नाहीत. मी खंबीर आहे. फक्त माझी विनंती आहे, शेवटी बळ खूप महत्त्वाचं असतं. मी तुम्हाला दुसरं काय मागत नाही, फक्त वर्षातून 6 महिन्यातून एकदा शक्ती दाखवत जा, म्हणजे राज्यात दबदबा राहतो, आपण समाज टिकून राहतो, समाज मोठा व्हायला सोपं जातं. समाज ह्यो फुटीर आहे असं कोणी म्हणत नाही, एकजूट होत नाही, खेकड्यासारखा आहे ह्यो असं कोणी म्हणत नाही. मुद्दाम एकत्र येत जायचं, बंद काम 2-3 दिवस काय होत नाही, काय होत नाही, काय वाटलं नाही होत. आणि आपलं कोणतं चांगलं केलं नाही आता होत, म्हणजे नेत्या सभा असल्या म्हणजे जातो 2-2 दिवस आपण घेणं नाही, ते जमतं. फायदा नाही भेदा नाही काही नाही, दिवसभर उपाशी चारिले तर 7-8-10 जणात एक डझन केळं चारिते.
दुसरं तर काहीच नाही. मग स्वतःच्या लेकरासाठी 2-3 दिवस बुडाना काम, सगळ्याचे सगळे मराठे 29 ऑगस्टला फक्त मुंबई चला, 27, 28 दोनच दिवस द्या मला, बाकीचं मी आरक्षण बघतो. एकजूट दाखवा. माझी विनंती आहे सगळ्या मराठ्यांना, झटून राहायचं ताकदीनं आपल्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी. पुन्हा एकदा चलो मुंबई 29 ऑगस्ट.
पाटील, शेवटचा प्रश्न आहे, हे सरकार आतापर्यंत तरी दुर्लक्ष करत आलंय, आरक्षण देईल असं वाटतं का? आणि समाजाला याच अनुषंगाने तुमचं काय आव्हान असेल?
मला काय माहीत नाही देणार का नाही, पण आम्ही मुंबईला जाणार. हां, मला काय माहीत नाही देणार का नाही देणार. मी आज 5 दिवस झालो, आज 5 दिवस झाले आम्ही महाराष्ट्रातल्या 288 आमदाराला फोन लावतो, माजी आमदाराला लावतो, खासदार साहेबांना लावतोय, सगळ्या माजी खासदारांना लावतोय, राज्यसभेच्या खासदार आणि माजी खासदारांना पण लावतो, विधान परिषदेच्या आमदार महोदयांना सुद्धा आम्ही फोन लावतो. आम्ही कोणालाही सोडलेलं नाही. मंत्री सगळे फोन लावतोय आम्ही, सगळे मंत्री, सगळे माझे मंत्र्यांना सुद्धा फोन लावतो. आणि आपल्याच माध्यमातून पुन्हा सांगतो, एखाद्या आमदार महोदयांना, माजी आमदार महोदयाला, माजी मंत्री महोदयांना, मंत्री महोदयांना जर खासदारांना आमच्याकडून फोन नाही गेला, आमच्याकडे एखादा नंबर उपलब्ध नसेल, जाहीर सन्मानपूर्वक निमंत्रण आहे तुम्हाला की तुम्ही अंतरवालीला 30 जूनच्या आत तुमच्या वेळेनुसार कधी यावं, आम्हाला आरक्षणाच्या संदर्भात तुमच्याशी बोलायचं. असे फोन आम्ही 5 दिवसापासून लावतो सगळ्यांना. जो आमच्या लेकराबाळाचं कल्याण व्हावं असं वाटतंय मराठ्यांच्या, तो येईल. ज्याला वाटत नाही ते येणार नाही, ते मराठी बघतील कोणचं आलेलं नाही. कारण मला तर सांगावं लागणार आहे, इतके आमदार आले, इतके मंत्री आले, इतके खासदार आले, इतके माजी खासदार आले, इतके आमदार आले, अमुक आले नाही बुवा. मराठा समाज बघल की तुझे लेकरं मोठे करताना, तुला मोठं करताना, तुझ्या अंगावर गुलाल टाकताना आम्ही रात्रंदिवस डोळे फोडतो आणि आज आमच्या लेकराला आरक्षण पाहिजे. तुला नुसतं आरक्षण समजून घ्यायचंय, निवेदन घ्यायचंय आणि मुख्यमंत्र्याला नेऊन द्यायचं की द्या बाबा गरीबाला आरक्षण, तर तू यायना सुद्धा आमच्या लेकरा बाळासाठी. ते समाज बघत, समाजापुढं उघडं पडणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही सगळ्यांना फोन लावतोय, येत आहेत पण नाकारणार पण नाही. मला वाटतं 34-35 आजच्यानं 34-35 आमदार, खासदार, मंत्री सगळे मिळून येऊन पण गेलेत. माझे आमदार, माजी खासदार, माजी मंत्री, काही मंत्री महोदय येऊन पण गेलेत आणि येतील पण आणखी 29-30 जूनपर्यंत येते सुद्धा त्यांच्या सोयीनुसार. कारण काय असतं, आता आम्ही आत्ताच फोन लावलेत, अचानक त्यांना त्याच दिवशी येणं पण शक्य नाही. त्यांचे जशी वेळ मिळत ह्या आठवडाभरात तसे ते येऊन पण जातील. हे का करतोय आम्ही, हे का करतोय, हे नवीन प्रयोग काय आहे? मंत्री, आमदार, खासदार बोलवायचा, तर उद्या माझ्या समाजाला कोणी म्हणू नये मराठी आडमुठे.
किंवा मलाही म्हणू नये कोणी आडमुठे का. 29 ऑगस्टला आम्ही मुंबईत जाणार. त्याच्या अगोदर खासदार, मंत्री आणि आमदाराला आम्ही सांगाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जा, त्यांना सांगा बाबा मराठा आणि कुणबी एक आहे, 58 लाख नोंदीचा अहवाल आहे, शिंदे समितीनं सरकारला दिलाय, GR काढा. दुसरं, सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी करा. जाऊन मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला सांगा, अजितदादाला सांगा, शिंदे साहेबाला पण सांगा, जाऊन राज्यपाल महोदयांना सांगा. तिसरी मागणी, मराठवाड्याचा हैदराबाद गॅजेट सरकारी नोंदी असून का लागू केलं जात नाही, ते लागू करा म्हणून सांगा. तुम्ही सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं लागू करा, केसेस मागं घ्या, बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्या आणि निधी द्या, ज्या ज्या आमच्या सात आठ मागण्या आहेत त्या मान्य करा. असे निरोप आम्ही ह्यो एक नवीन अभियान राबवतोय, नवीन एक प्रयोग करतोय की गोरगरिबांच्या मधला दुवा हे लोकप्रतिनिधीच असतील. मग गोरगरिबांचं घराणं आम्ही त्यांच्यापेक्षा आरक्षणाचं सांगतोय, त्यांनी मुख्यमंत्र्याला सांगावं असं म्हणतोय आम्ही. आणि आम्ही आता त्यांना सांगून ते जात आहेत वाटतं तिकडं. म्हणजे जर मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही तर मराठी समजणारे मुख्यमंत्री आणि सरकारचं आडमुठ आहे, मराठी नाही. कारण तुम्हाला आता 3 महिने झालं आम्ही सांगतो, समजा आता 3 महिने आजपासून, तरी द्या ना तो, मग 29 ऑगस्टला आम्ही कसं काय नाही मुंबईत येणार? म्हणजे आम्हाला उगा नाव दाखायला, बोर्ड दाखायला जागा नको की तुम्हीच ऐकत नाहीत आडमुठे, आम्ही आडमुठे आहेत का? आणि मग 3 महिने काय सांगतो तुम्हाला, आणि 2 वर्षापासून काय सांगतो, म्हणजे बोलायला फिरून जागा नाही म्हणजे. आणि 2 वर्षात कधी आपण फोन लावलेला नाही. पहिल्यांदा फडणवीस साहेबाला सुद्धा फोन लावणार आहेत आम्ही की तुम्हाला सुद्धा आम्हाला असं असं तुमच्याशी चर्चा करायची, आरक्षणाच्या संदर्भातलं आमच्या गरिबाचं घराणं मांडायचं आहे, सगळ्याला फोन करणार आहेत आम्ही.
धन्यवाद पाटील. आपण पाहतोय की आता मराठा आरक्षणाचा जो प्रलंबित प्रश्न आहे यासाठी मुंबई वारीची तयारी सुरू आहे आणि सविस्तर पद्धतीने कशा प्रकारे फायदा झाला आहे, कशा प्रकारे अजून मागण्या आहेत या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी आपल्यासोबत चर्चा केली आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, सराटी.